सध्या तरी आपल्या भागात महाराष्ट्रामध्ये जनतेची फसवणूक केल्यागत चालू आहे सध्या.
बर.
कारण की बाहेरच्या राज्यामध्ये तुम्ही कर्नाटक जावा, गुजरात जावा, 40च्या पुढे रेट आहे ते.
रेट दुधाला. बरं
मग महाराष्ट्रामध्ये जनतेने काय पाप केलं एवढं?
बरोबर. आणि ते बी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी.
ती दूध उत्पादन, बाकी बाकी सगळ्यांना व्यवस्थित आहे आता.
मंडळी नमस्कार. सध्या HF धंदा हा त्या ठिकाणी तारेवरची कसरत करून शेतकरी राजा बळीराजा करतोय. मायबाप सरकार त्या ठिकाणी दर वाढवण्याचं आश्वासन देते, दर वाढवण्याच्या घोषणाही बी त्या ठिकाणी होत आहे, परंतु म्हणावं तसं दर शेतकऱ्यांच्या हातामध्ये हातात पडत नाही. तरी पण काही तरुण शेतकरी आहे, या धंद्यामध्ये उतरलेले काही तरुण शेतकरी ते तारेवरची कसरत करत HF गाई पालनाचा, जर्सी गाई पालनाचा धंदा त्या ठिकाणी करताय, व्यवसाय त्या ठिकाणी करताय आणि याच्यामध्ये मुक्त संचार गोट्याला त्या ठिकाणी फार महत्त्व आले. माझ्यासोबत भाळवणी तालुका पंढरपूरमधील दत्तात्रय जाधव नावाचा एक तरुण शेतकरी, या तरुणाकडे मंडळी 16-17 त्या ठिकाणी HF गाई आहे आणि HF गाई पालनाचा व्यवसाय दत्तात्रय जाधव गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी करताय. दराची त्या ठिकाणी अपेक्षा न करता, दराची त्या ठिकाणी वाट न बघता हा धंदा याच्यामध्ये उतरले म्हणून त्या ठिकाणी मन लावून करताय, तारेवरची कसरत या ठिकाणी करताय. वैरण नसेल तर स्टॉकमध्ये मोठ्या प्रमाणात मुरघास त्यांनी त्या ठिकाणी भरून ठेवला आहे आणि त्याच्या बळावर त्या ठिकाणी हा आपला व्यवसाय त्या ठिकाणी करताय. तरुण शेतकरी आहे, HF गाई व्यवसाय त्या ठिकाणी आजच्या घडीला परवडतो का आणि किती दर पाहिजे आणि काय काय याच्यामध्ये अडचणी, ही सगळी माहिती दत्तात्रय जाधव यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्ते.
कधीपासून तुम्ही ह्या व्यवसायात आलाय?
मी ह्या धंदा 2018पासून करतोय.
18पासून. सुरुवातीला किती गाई होत्या?
सुरुवातीला 10 गाय होत्या, टप्प्याटप्प्याने वाढवत गेलो, त्याच्यात 30 केल्या, पण काय दर नसल्या याच्या कारणामुळे मी थोडं कमी केल्या.
तिकडे बघा. बर बर.
आता सध्या 17-18 आहे ते.
17.
हां, आता सध्या 250 लिटर संकलं आहे, 250 लिटर.
किती चालू आहे आता त्यातलं? बरं, चालू किती त्यातलं?
तिथले चालू आहे त्या बघा, या त्यातल्या गाया चालू आहे त्या 14 गाय त्या
बरं, 250 दिवसाला होते का?
दिवसाला होते
बरं, मग कसं 10 दिवसाला किती होते सगळं?
2,500 होते, 2,500.
2500. रेट कसा पडतो मग?
आता रेट काय 27च पडतोय की.
बर,
हां, रेट सध्या शासनानं जाहीर केला, पण काय आपल्यापर्यंत लाभ यायला भरपूर दिवस लागते ते.
बरोबर आहे. किती रेट अपेक्षा आहे हो तुम्हाला, म्हणजे फिक्स किती पाहिजे?
सध्या तर ह्या आता सध्या चारा महाग आहे, सगळं पेंड महाग आहे.
बर बर
काय तुम्ही आता चारा घ्याय म्हणतं आता सध्या मकवान तर मिळतच नाही आणि सगळं हे असल्यामुळे शॉर्टेज असल्यामुळे महाग शेतकरी स्वस्त देत येत नाही आता.
बरोबर बरोबर. हां,
त्यामुळं सध्या आता धंद्यात तर रेट 40च्या आत नको आहे सध्याला, नको आहे तर परवडत नाही.
40 आत मग तर परवडतंय.
तर धंद्यात काय नाही बा, हे नुसतं आता नुसती हमाल करायचं बा, नुसतं काय शेण काढायचं आणि रान टाका, एवढं हमाल
बर, रानात टाकायचं, मग ते शेण परवडते म्हणून तुम्ही ते करताय.
काय परवडते आपल्या शेती जगती टिकती म्हणून शेण आपलं आहे बघा, नाही तर बाकी हां बाकी ह्यात धंद्यात काय राहिलं नाही बघा.
हां, मग ते खत होतंय ना. हां, मग आता याच्यामध्ये तुम्ही हा मुक्त संचार गोठा आहे, मुक्त संचार गोठ्यामध्ये गायी आजारी कमी पडतात का?
हां, आजारी पडायचं प्रमाण फार कमी आहे, एक 10% म्हणून चालेल, 10% कमीच आहे.
बर, 30 होत्या, मग तुम्ही कमी करत करत 17 ठेवल्या आता.
हां, कमी का केलं कारण धंद्यात प्रॉफिटच काय नाही हो, नुसते आपण का अंगाची झीज होती पण मेहनत जास्त, पण त्यात मिळत काय नाही आपल्याला.
हां, बर बर. मेहनत जास्त आहे. बर बर.
तेवढं एक महिना 2 महिने रेट वाढते ते परत पुन्हा खाली म्हणजे काय आता 27 रुपये, मागच्या महिन्यात तर 26 रुपये होता.
खाली येते. बरं,
आता कुठे 1 रुपया वाढला तर आता शासन केलं जे पण काय सांगता येत नाही.
जेव्हा पदरात पडेल तेव्हाच खरं.
पहिलं अनुदान मी पेंडिंग अजून ते अजून मिळालं नाही, नाहीत मिळाले.
5 रुपये मिळाले नाही का? तुम्ही बॅच बिल्ले वगैरे मारले नाही काय?
सगळं झाले हो, पण ते पेंडिंग आहे ते अजून वरून वाटप झालं नाही. फक्त एक ओनली एक हप्ता मिळाला बा.
आधार कार्ड वगैरे सगळे दिले फक्त, पण नंतर एक हप्त्यानंतर काहीच मिळालं नाही.
सगळं ओके. हां, 10 दिवस फक्त पेमेंट मिळाले बा.
बरं, आता गाई लोकलच्या आहे कशा बाहेरच्या आहे, कुठल्या आहे, कशा आहे त्या?
नाही नाही, सध्या मी आता ब्रीड चांगलं वापरतोय बा सध्या.
बरं, कुठल्या कुठल्या ब्रीड आहे?
आता ABचं वापरतोय, WW साईडचं वापरतोय.
बरं बरं, मग गाई हां बोला.
हे बी. हां बोला.
गाई घेताना मग कशा घेता तुम्ही?
गाय आपण घेताना इथं लोकल मार्केट, सांगोला मार्केट नाही तिकडे घेतल्या होत्या.
तिकडे बघा. हां बरं, हां
पण सध्या तर आपण काय त्यांची साधं बीड पहिलं आहे त्याचं आपण इम्पॉर्टंट बीड वापरून सिमेंट वापरून चांगल्या गाय तयार करतोय.
बरं, फरक जाणवतो का त्याचा?
फरक आहे की आपली साधी गाय 8-9 लिटर पिळते आपल्या भागातली HF.
बरं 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 बरं,
मग ते तिकडलं बेड वापरल्यानंतर सिमेंट वापरल्यानंतर आता कशी तर 16-16 एका टायमाला गाय पिळते.
एका टायमाला तुमच्याकडे आहे का तसं झाली का?
हो हो, तसे आहे. आता 4-5 गाय तुम्ही बघितले असतील, भरपूर गाय आहेत, दूध आहे त्या.
बरं बरं, मग त्या दूध वाढल्यामुळं जरा थोडं लेवल लागली.
लेवल लागलं पण इकडं रेट नाही ना, किती काय करायचं रेट.
बरं बरं, आता बरं, हां बरं,
दूध तुम्ही किती वाढलं तर ते मागं खर्च आहे. खर्च मेंटेन करून आपल्याला प्रॉफिट मिळालं, प्रॉफिट आपल्या हातात नाहीच काहीच.
किती 10 दिवसाला मस्टर किती होतं तुमचं पगाराचं?
आता सध्या निघतंय बघा 70-75.
70 धरलं, 7 त्रिक 21, 3 म्हणजे महिन्याचा आपण 3 मस्टर धरूया, 2,10,000.
हां हो,
त्यातला खर्च किती होतो? निम्मा होतो का?
अहो निम्मा नाही आता खर्च बऱ्यापैकी हजेरी इतकी राहत नाही सध्या.
जास्तच होतो. बरं, तरी किती
आता सगळं विकत असल्यामुळे काहीच नाही मिळत ना.
2,10,000 मधलं किती राहतं तरी अंदाजे?
लय बघा 20-25 राहतात बा.
बघ तर मग बाकी सगळं खर्चावर जातं.
हां, सगळं खर्च 20-25मध्ये बाकीचं मग आहे की डॉक्टर आहे, सगळं बघायला लागतं ना.
बरं बरं
बाहेर सिमेंट वापरले म्हणजे ते आपले ते राहत नाहीत काही शिल्लक.
बरं, आता कालवडी पण तुम्ही एका बाजूला ठेवल्या आहे, गाई पण ठेवल्या आहे,
हो, कालवड ठेवली मग ते व्यवसायात कमीत कमी वर्षाकडे 2 गाय विकली तर आपल्याला तेवढं प्रॉफिट वाटतं ना. मग
कालवडीचं संगोपन कसं करता मग?
कालवड संगोपन लहानपणापासून आपण कसं करतो, आई दूध तिला 3 महिने भरपूर 3 लिटर पाजतो सुरुवातीला.
हां, सुरुवातीला. हां
त्यातनं कमी कमी करत काय करतो परत हे वापरतो आपण मिल्क रिप्लेस पावडर वापरतो.
बरं
12 मध्ये अगोदर आपल्याकडे असतं ते का वापरतो.
बरं
कालवडी तुमच्या समोर बघा तुम्ही, कालवडीची चमक कशी आहे कशी आहे.
बरं बरं, हां हां हां. नंतर परत मग चारा पाणी कधी चालू करता?
नंतर चारा पाणी मग काय ती ह्यात ह्या गाय संग मोकळ्या असते त्या, हिथं मग ती चारा खायला सवय लागते मग.
बरं बरं, आणि नंतर मग ती भरायची कधी वगैरे काय कधी?
साधारणतः आपण ती कालवड भरतो बघा 15 महिन्यापुढे भरतो.
15 महिन्यापुढं.
हां, पण हिटवर लवकर येते त्या, पण 5-6 महिने पण भरत नाही का, त्यांचं वजन वाढलं पाहिजे तेवढं.
बरं, हां, वजनाचं काय असतं गणित असतं ते?
हां, महत्वाचं नाही, ते वजन नाही वाढल्यावर गाय एवढी मोठी होत नाही. आणि दुसरी गोष्ट, जेवढी गाय तुमची मोठी होईल तेवढं दूध तुम्हाला जास्त आहे, आणि जेवढी तुमची गाय लहान तुम्हाला तेवढं तुमचा तोटा आहे बघा.
बरं, वजन तरी किती सरासरी पाहिजे?
साधारणतः वजन गायचं पाहिजे बघा 300 ते 350 आसपास गायचं म्हणजे त्या कालवडीचं वजन पाहिजे, तेव्हा ती कालवड तुम्ही भरलेली योग्य आहे बघा.
वजन पाहिजे. भरलेली आहे. आता गाय भरल्यानंतर उलटती पण बरंच म्हणतात, मग काय तसं?
नाही, उलटच लक्षण कसं आहे माहिती आहे का, तुमचं गायकडे लक्ष किती आहे ते अवलंबून आहे.
हां. बरं.
तुम्ही जर गायकडे लक्ष कमी दिलं तर मग ती उलटणार ना.
मग आता तुम्ही मुक्त संचार गोठा आहे, समजा तुम्हाला नवीन एखादी गाय घ्यायची राहिली विकत, कशी घेता?
हो हां.
पहिल्यावर घेता का दुसऱ्या तिसऱ्या तशी घेता?
नाही, आपण गाय विकत घेतच नाही. आपण आपल्या शेडमधली गाय तयार झाल्यानंतर आपण शेडमधली जुनी गाय विकतो, नवीन कालवडी आपण विकत नाही.
बर. बर. म्हणजे गाय तुम्ही एक पण घेतली नाही?
नाही, सुरुवातीला घेतल्यानंतर आता एकही गाय घेत नाही आपण.
बर. मग किती घरच्या घरी किती गाय तयार झाल्या?
अहो आता सांगतो मी 10 गाय घेतल्या होत्या, 10 गायतल्या मी 20 गाय विकली आतापर्यंत विकले ते.
10 मधल्या 20 विकल्या. बर.
आता माझ्याकडे 16 गाय आहेत आणि 6 कालवडी त्या.
16 गायी 6 कालवडी सगळं घरी तुम्ही तयार करताय.
हां हां, घरी.
म्हणजे कालवडी तयार करायच्या, पुन्हा त्या गायी करायच्या, आणि मग किती दिवस चालवायच्या पुढं मग?
हो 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 कदाचित. तर आपण प्रत्येक गायचं कसं करतो माहिती आहे, मी एक 3 वर्ष गाय आपल्याकडं दुधा पिळतो, 3-4 वेतं घेतो, परत विकून टाकतो.
हां. बर. हां. बर.
हां,
किती वेळ वेतापर्यंत गाय दूध द्यायची, म्हणजे चालवायची असते?
गाय बऱ्यापैकी गाय तुम्ही चांगली सांभाळली तर एक गाय सरासरी 10 तर चांगली चालू शकते बघा, पण ते पुढं नाही टिकू शकत.
हां. बर. 10 आहेत. आता तुम्ही मुरघास पण भरपूर भरून ठेवला आहे, किती कसं भरला आहे तो?
मुरघास आता काय परत चालायला बघायचं आता कुठं काय मिळतंय का, ऊस देखील मिळत नाही सध्या.
चारा मिळत. बरं बरं. हां हां हां.
मग त्यावेळी जेव्हा मिळतं तेव्हा घेऊन ठेवलं आपण.
बरं. किती वर्षाचा सगळं कसं खर्च होतो तुमचा?
अहो मुरघास नसत्या किती सगळा संपला आता.
बरं. किती बॅगा केल्या होत्या?
200 केलं की.
200 बॅगा.
हो, टप्प्याटप्प्याने केलं त्याच्या.
एवढा खर्च.
आता एवढ्या वर्षी बॅग आहे की पुढल्या वर्षी बंकर बांधायचं नियोजन.
बरं बरं बरं. बंकर. मग आता याचं तुम्हाला मुरघासमध्ये तयार करताना मीठ वगैरे वापरलं होतं मग?
नाही नाही, मीठ नाही, फक्त ते त्या संगे आपली एक 50 ग्रामची फोडी मिळते तेवढी वापरली बा, 100 ग्रामची कल्चर मिळते बा.
बरं. मग आता वैरणीमध्ये कसं मुरघास एका टायमाला कसं कसं नियोजन असतं?
50% इकडे हिरवी चारा आणि 50% मुरघास वापरतो.
बरं. सकाळी काय देता?
सकाळी मुरघास देतो ना, आता संध्याकाळी हिरवा चारा देतो.
बरं. मग ते टायमिंग कसं, सकाळचं टायमिंग कसं आणि दुपार संध्याकाळचं कधी?
सकाळचं टायमिंग सकाळी 7-7:30ला गाय आपण सोडतो. आता सध्या आता गाय बांधल्या तुम्ही बघितले.
बरं. हां, धारा काढताना बांधा.
हां, आता दारा काढताना गाय बांधायच्या, गावामध्ये वैरण टाकून घ्यायची आणि गाय सरांना सोडून द्यायची.
बरं. हां.
एक दारा काढा झाली तर.
बरं. मग आता मुक्त संचार गोठा, मग मस्टडी वगैरे काय जाणवत नसेल तुम्हाला?
मस्टडी पहिला ज्यावेळी माझा गोटा असं गाया बांधून होते ना त्यावेळी 8 बंदिस्त होता तेव्हा गाईला मस्टडीज भरपूर व्हायची.
बरं. बंदिस्त होता त्यावेळी. बरं बरं
आता सध्या 10% फक्त मस्टडी कधीच होते. मला वाटते ह्या वर्षी एक ही गाय झाली नाही मस्टडी बघ.
बरं. इतर कुठला आजार?
बाकीचा आजार फक्त सध्या गायला आजार फक्त 2 आजार भरपूर चांगले आहेत.
बरं बरं बरं.
गोचिड ताप एक होतो, थायलेरिया म्हणून आहे, तो जास्त ताप देतो.
हां हां.
त्यानंतर दुसरा म्हणजे मस्टडीज.
बरं.
ह्या ह्या
आता ते गोचिड तापावर काय तुम्ही उपाय करताय?
उपाय नाही आपल्या महत्त्वाचा गोचिड तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं का नाही, गोचिड गायला नाही झाला की तुमची गाय आजारी पडत नाही.
हां. बरं.
महत्त्वाचा तुमच्या गायच्या अंगावर जर गोचिड राहिला तर तुमची गाय सारखी आजारी पडणार बघा.
हं. बरं.
तुमची गाय आजारी पडली की मग दुधात घट, उत्पन्नात घट, प्लस गाय आजारी, आपला खर्च वाढला.
हं. बरोबर. हां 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 हां.
त्यामुळं महत्त्वाचा गोचिड तुम्ही हे करायचं.
त्याच्यावर कंट्रोल केलं तर फार काय.
महत्त्वाचा गोचर केला, बाकी तुम्हाला काही अडचण येत नाही बघा.
बरं, आता गाय तुमच्या दिसायला बी जर चांगल्या तब्येतवान आहे, मग इतर खुराक काय वापरता का वैरणसोबत?
नाही, इतर तर नाही, आता तुमच्या समोर पेंट, त्यामुळे दुसरा वितर हे दुसरं काही नाही आपल्याकडं.
बरं, हां, बरं.
हां, कालवडींचं वेगळं असतं खाद्य बघ.
मग कालवडीना ते तुम्ही फक्त सायलेज. बरं, काय असतं?
कालवडींचं 3 महिन्याचं, 3 महिन्याच्या आतला चटणी कापशेट असतं.
बरं
3 महिन्याच्या पुढं गोवर मिळतं बा, आग्रो पोषण मिळते.
बरं, हां,
हां, ते वापरतो. आणि गाभण गेल्यानंतर मग गर्भिणी वापरतो.
बरं. आता गाय लावल्यानंतर मग वेगळा का आता मुक्त संचार गोठा आहे, वेगळा कप्पा करतात का कसं मग कसं?
नाही, माझं तर जागेचा अभाव कमी असल्यामुळे वेगळा कप्पा नाही, सगळं मिक्स आहे माझं.
किती बाय कितीचा गोठा आहे सगळा?
गोटा आहे बघा, ही 60 बाय 100चा गोटा आहे.
60 बाय 100. आता पुढं आता धंदा आता दर बऱ्यापैकी स्थिर झाले, पुढं वाढवणार का कसं करणार?
हां, नाही, दराचं मला सांगता येत ना दर काय असं. आजपर्यंत एवढे 7 वर्ष धंदा करतोय, शेतकऱ्याच्या बाजून तर ही म्हणजे एकही नाही, सरकार नाहीच म्हणलं चाललंय.
बरं, एकही सरकार नाही. बरं बरं, हां, शेतकऱ्याला काहीच देत नाही, नुसत्या घोषणा होत आहेत.
हे सगळं हे जर जसं सरकार आहे बघा, स्वतःपुरतं बघते ते, बाकी काय नाही बघा, शेतकऱ्याला काय नाही बघा. मग काय नुसतं घोषणा, मग आता अनुदान देतो म्हणले पहिले, ते पेंडिंग आहे, ते आज मिळालं नाही.
हां हां.
आता चालू जर केलं आणि घोषणा दिली तर मग काय सांगता येत नाही काय.
तुम्ही आता तरुण आहेत, तरुण आहे ना, उमेदीमध्ये तुम्ही आता सगळं शेणात राबताय, कष्ट करताय, मग काय ही कष्ट जास्त होतं असं वाटत नाही का?
भयानक कष्ट होते, पण आता काय दुसरा व्यवसाय आपण काय करू शकतो आता?
नोकरी?
नोकरी आपण आता कसं आहे, एक भाऊ नोकरी असल्यामुळे एक आपण इथं घरचं शेतीसाठी लागतो ना माणूस, मग शेती बरोबर आपली बघायचं, शेती मला लय नाही
हां, बरोबर. शेतीपूरक व्यवसाय हा परवडतो का जास्त व्यवस्थित केला तर?
सध्या तर. सध्या ज्या स्थितीला ह्यात व्यवसायामध्ये काही नाही बघा. एक वेळ ही विकून दुसरा काय व्यवसाय केला परवड सध्या, अशी परिस्थिती शेतकरी झाली आता.
मग लेवल. बर. शेण वगैरे विकायला मग ते?
काय शेणमध्ये काय आहे तेव्हा, शेण टाळली झाली 4000 रुपये, 4-3,500 रुपये, ते कोण देणार ती, त्यात बी नाही म्हणून.
बर बर बर, त्यात बी मेकअप होत नाही. बर. त्याचे बाई आता तुम्ही बाजार वगैरे फिरत असाल, मग आता तुम्ही लोकललाच घर घेतलंय आणि घरच्या घरी तयार केलंय. तुमच्यासारखे बरेच तरुण काय करतात, बाहेरनं बँगलोर वगैरे गाई आणतात, मग पाळतात, पण ते सक्सेस होत नाही.
हां, बँगलोरनं गाई आणणाऱ्या कसं आहे माहिती आहे का, त्यापेक्षा तुम्ही स्वतः गाई तयार करणे ही तुम्हाला एक पर्याय चांगला का सांगतो मला.
मग काय? हां, बर, हां,
तिकडून तुम्ही लाख 1.5 लाखाची गाय आणणे, ती तिचं तिथले तिला टेम्परेचर मॅच होतं आहे ना होतं आहे, त्यापेक्षा तुमच्या शेडमध्ये तुम्ही गाय तयार चांगली केली तर तिला ती तुमच्या वातावरणात तयार झाली ना गाय, तिला काही मेंटेनन्स खर्च होत नाही, आजार पडत नाही.
हं, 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 हं. बरोबर, घरची एकदम. बरं.
आणि तुम्ही बाहेर आणली का तुम्हाला पहिले एक वर्ष तर बघा लय त्रास होते बघा.
हं. तुम्ही आता खाली कोबा केलेला नाही सगळं, काय कोबा केल्यावर काय नुकसान होतं का?
कोबा नाही, कोबा नाही. हां, कोबा नुकसान काय होतं, ज्यावेळी गाई हिट होती, माझा होती ना, त्यानंतर काय ते एखादी गाई त्या गाईच्या मागं लागते, त्यावेळी मग काय होतं, एखादी गाई घसरून पडली तर पाय मोडतो कुठं काय, घसरल्यानंतर आदो होते ना, मग ती कोबा नसल्याला चांगलं.
हं, हं. बरोबर. हां. हं.
मग
आता दूध काढताना आपण बघितलं गोठ्यामध्ये तुम्ही म्युझिक लावले, गाणे वगैरे लावले, मग त्याचा काय परिणाम जाणवतो का तसं?
त्याचा जनावराचा परिणाम त्याला काय नाही, आपल्या माणसाने आपल्या ह्यांसाठी करून त्यांना हे वाटतो म्हणून थोडासा फ्रेश वाटा वाटा.
हां हां, म्हणजे जरा फ्रेश वातावरण. बरं.
हां
सकाळी कधी गोठा सुरुवात होते?
हां, सकाळी 6 वाजता मग सुरुवात करतो, 6 ते 7:30.
सकाळी 6 ते किती वेळ काम?
1.5 तास आणि परत दिवसभर मोकळ्या पडेल.
1.5 तास दिवसभर मोकळा असेल.
आणि संध्याकाळी
संध्याकाळी 4:30 ते 6 ते 7 वाजेपर्यंत चालतं काम.
मग ते संध्याकाळी सकाळी 1-1.5 तास.
संध्याकाळी जास्त काम चालतं कारण की दिवसभर आणलेला चारा कट करायचा असतो.
बर. हां.
अजून शेडमधलं पण आपण शेडमधलं शेण थोडं उचलतो बघा, कारण की तिथं गाय बसते ते आपण स्वतः धारा काढत असल्यामुळं ती जागा स्वच्छ लागते आपल्याला.
बर. हां हां. ते सगळं स्वच्छ करून तुम्ही क्लीन करून सगळं हे करता.
हां, हो हो.
बाकी काय इतर आता सध्या आव्हान काय वाटतं? दर एक सोडून वेगळं आव्हान काय आहे त्या धंद्यामध्ये, काय अडचण वाटते तुम्हाला?
अडचण सध्या तर पशुखाद्याचे रेट भरपूर आहेत बघा.
बर
ते रेट कमी झाले तर भरपूर होईल फायदा. सोड तोड शेतकरी बॅग मागे 50 रुपये कमी झाले तर भरपूर होतील ना. पण सध्या बॅग मागे भरपूर रेट वाढले तो, त्यामुळं तिकडून बी तोटा आहे भरपूर.
बर. तुमच्यासोबत इतर मित्रांनी काय असे व्यवसाय चालू केले होते का?
केले होते काय काय बंद बी केले.
बरं. आणि मग तुमच्यासोबत चालू केलेले काय बंद केले का?
हो, बंद केले.
कशामुळं?
त्यांचं कारण काय होते, आता त्यांनी नवीन असल्यामुळे सुरुवात केली त्यांनी हौशी एकदम, आणि एकदम रेट पडले.
हां. हौशी एकदम. हां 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 हां.
रेट पडल्यामुळं भाग नाही ना ते पशु ह्यांचंच भाग नाही, ते त्यांना काय राहायचं आहे.
बर बर.
कारण की त्यांनी नवीन सुरुवात केले, बँकेचे कर्ज काढून केले, बँकेचे हप्ते द्यायचे का घर चालवायचे का ह्यांचं भागवायचं.
बरोबर. हां. हं, हं.
ह्यात मग मित्रांनी भरपूर बंद केले, विकून टाकले.
बर. तुम्ही थांबलाय जास्त.
आता काय, आता हे आपण कसं आहे, आता हे थांबून बघावं काय, एवढं वर्ष बघितले अजून एक वर्ष बघावं, नाही झालं तर मग आपण बी शेवटी त्याच मार्गाला जायला लागणार आपल्याला.
बरं, ज्यांचे आता सध्या गोटे आहे, जे आता बंद करण्याच्या मानसिकतेवर, त्यांना काय तुम्ही सल्ला देणार?
हां, आता त्यांना सल्ला आता आपण देऊ शकतो की अजून एक वर्षभर वाट बघू आपण काय होते शासनाचं. नाही वर्ष मिळालं तर आपण बी शेवटी आता आपलं बी ते आपलं शेवटी आपल्याला पोटच आहे.
गाई सगळ्या. हां हां, बोला.
हां, आपल्या पोटाचं जर आपल्याला व्यवस्थित नसलं मिळत तर काय हे करण्यात उपयोग आहे.
बऱ्याच वेळा गाय समजा आता आटवायच्या वेळेस मग काही काही ठिकाणी पाणी पण कमी केलं जातं, वैरण खुराक कमी केलं जातं, मग ते कसं असतं नियोजन ते?
हो. ते नियोजन कसं असतं माहिती आहे का, तुमच्या गाईला कमीत कमी 7 महिने पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे 7 महिने 7वा महिना चालू, 6 महिने पूर्ण झाल्यानंतर 7वा महिना चालू असलं ना, त्यात काय करायचं, गाईला चारा आहे तेवढा द्यायचा, पाणी बी नाही कमी करायचं, फक्त पशुखाद्य गाईचं कमी करायचं, पूर्ण कमी करायचं थोडं थोडं थोडं.
हं. बर. हं. बर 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 बर. हां.
पशुखाद्य कमी केलं ऑटोमॅटिक गाई दुधाला कमी येते.
कमी आहे, पाणी कमी करायचं नाही.
नाही काय काय गरज नाही.
बऱ्याच ठिकाणी काय होतं, पाणी पण लोक कमी करतात आणि
नाही ते पाणी कमी केल्यानंतर तुमची गाय परत आजार पडायचं जास्त प्रमाण वाटतं ना.
बर, त्यामुळे पशुखाद्यावर.
गाई ऐकून घ्या, आपण दिवसभर पाणी पाहिजे तेवढं पितोय आपण ना, आपल्याला पाणी कमी पडले आपल्याला त्रास होतो नाही, तसं ती बी जनावर आहे, त्यांना पाणी कमी पडले त्यांना त्रास होतो.
बरोबर. हां, बरोबर. म्हणजे पशुखाद्यामध्ये फक्त हे करायचं.
हां हां, पशुखाद्य कमी कर देणे, कमी कर देणे, चारा थोडा जरा बदल द्यायचा.
हं.
तुम्ही जर मका घालत असेल तर मकाच्या वेळी कडवं द्यायचं थोडं, तर म्हणजे हे होतं मग सुका चारा द्या थोडा.
हां. बर. हं. खुराकमध्ये इतर पेंट सोडून बाकी काही नाही का?
काय बाकी काय नाही बा, तसलं काय ते गाव नाही.
बर. भुसा बिसा असं काही नाही? बर.
अहो हाही भागला तर ते कुठं भागू आपण.
मुरगासमुळे तुमचं टेन्शन थोडं कमी झालं असेल की?
हां, मुरघासमुळे टेन्शन कमी आहे बाबा, म्हणजे मुरघास असल्यामुळे आपल्याला लय असं हिका लागत नाही.
बर. आता तुम्ही आता बॅग भरले, पुढची अशी बंकर करणार आहे का?
हो.
बॅग म्हणजे खर्चिक वाटते का?
बॅगच कसं आहे ते आता बॅगच मजुरी वेस्ट भरपूर जाते बॅगेला हो.
बर बर.
आता एका बॅग मग आपल्याला टोटल खर्च येते बघा 1,500 रुपये खर्च येतो, 1600 ते 1700 रुपये.
बरं बरं
म्हणजे आपलं ती एक बॅग चालते, त्यातले तीनदा बदले बॅग आपली खराब होऊन जाते.
खराब होते.
हां, बंकर लावून झालं ना, परवडत.
बंकर लॉंग लाईफ झालं आणि परवडतं ते. आता दर काल समजा 2 दिवसापूर्वी घोषणा झाली, तो दर जर पदरात पडला तर धंदा बरा पुढे वाटतील का कसं मग?
हो, वाटू शकतो बघा. आता अशी जेवढा अपेक्षित आहे तेवढा काय मिळणार नाही.
बरं.
ते बी त्यांची घोषणा झाली, अपेक्षित आहे तेवढा काय त्यांनी घोषणा केलेली नाही.
शेतकऱ्यांना काय सल्ला देणार?
शेतकऱ्याला आता सल्ला तसं म्हणलं तर बघा आता एवढा एक आता काय द्यायचे ते बघू, नाही दिलं तर आपण मग शेवटी आपला पर्याय.
फॅट कसं लागतंय?
आता सध्या फॅट तर 3585ला 27 रुपये रेट आहे, पण आपल्या सध्या गोट्यात हे असल्यामुळं मुक्त गोट्या असल्यामुळं चार्ज पण क्वाट लागते आपली.
बरं. चांगली लागते फॅट. मग रेट तुम्हाला 1-2 रुपये आगाव मिळत असेल.
हो लागते, एक रुपया याला मिळतोय.
बरं. मग आता बरं, तुम्ही सध्या समाधानी आहेत काही का म्हणा, पण लेवल लागलेली आहे.
सध्या समाधानी आपले लेवल खर्चायला लागते, प्रॉफिट तर काही नाही.
हां. बरं.
तर आता आपण समाजसेवा करतोय माझ्या थोडक्यात.
गाई सांभाळून एक प्रकारे समाजसेवा आहे.
हां, समाजसेवा करतोय मला. मग आता हे तेच चालू आहे सध्या ना.
तुम्ही आता ह्याच गोट्या शेजारी म्हशी पण ठेवल्या आहे, पुन्हा शेळ्या पण ठेवल्या आहे, कोंबड्या पण आहेत, म्हणजे कसं असं सगळं नियोजन?
शेळ्या आपलं ते घरच्यांचं खर्च, शेळ्या आपलं ते घरचे बघते ते.
आणि कोंबड्यांचा इथं फायदा होतो का, जाणवतो का?
जाणवतो कोंबड्या फायदा बघा.
बरं. शेण वगैरे उकरणे.
महत्वाचा गोचिड, कोंबडी गोचिड खाली पडला का खाऊन टाकते ते.
बरं. हां.
त्यामुळं
गोचीड समजा गाईच्या अंगावर होऊ नये म्हणून काय पावडर वगैरे लावतात का?
मी नाही लावत बरं का, म्हणजे कोंबडी असल्यामुळे गोचिडचं प्रमाण कमी आपल्याकडं नाहीच.
बरं. म्हणजे मुक्त संचार.
गोचर मुक्त गोट असल्या गोचर कमी येतो, आणि कोंबडी असल्यामुळे कोंबडी काय करते लगेच ते वेचून घेते बघ, खाऊन टाकते.
बरं बरं. किती वर्ष आलं बिझनेस करताय?
हां, 7 वर्षाला करतोय.
समाधानी आहेत का?
समाधान थोडक्यात नसल्या का सध्या बऱ्यापैकी आहे.
पण तरी बऱ्यापैकी आहे.
आता कसं आहे, आता 50% चालू आहे, 50%.
तारेवरची कसं चालू आहे? 50%. भविष्यात दर वाढला तर ठेवणार, नाही तर धंद्याकडनं माघारी फिरणार.
हो ठेवणार, नाही तर नाही, नाही राम राम ठोकणार.
ठीक. तर मंडळी, आपण पाहिलं दत्तात्रय जाधव तरुण शेतकरी आहे, गेल्या अनेक वर्षापासून HF गाई पालनाचा व्यवसाय करताय. मायबाप सरकारकडनं त्यांनी एकच अपेक्षा व्यक्त केली, जो दर तुम्हाला द्यायचा आहे तो लवकर द्या आणि थेट शेतकऱ्याच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा करा. किमान 35 ते 40 रुपये दर राहिला तर हा HF गाय व्यवसाय त्या ठिकाणी परवडेल. 30 रुपये शासनाने दर देऊन 5 रुपये अनुदान देणं म्हणजे शेतकऱ्याला त्या ठिकाणी एक प्रकारे लाचार बनवण्याचं काम या ठिकाणी शासन करतंय असं सुद्धा या ठिकाणी म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. शासनाने त्या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, तो ती 35 रुपयाच्या पुढे 40 रुपयापर्यंत रेट दिला तर तो खऱ्या अर्थाने दिलासा मिळेल. अन्यथा दूध व्यवसाय भविष्यामध्ये जर दर कमी आले, पेंडीचे दर वाढत राहिले तर हा व्यवसाय त्या ठिकाणी बंद पडण्याची सुद्धा शक्यता निर्माण होऊ शकते. पण सध्या दत्तात्रय जाधव तारेवरची कसरत करून हा व्यवसाय या ठिकाणी करताय. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.